पारनेर नगर, थोर क्रांतिकारक आणि समाजसेवक सेनापती बापटांची ही जन्मभूमी. पूर्णवादाचे जनक पारनेरकर महाराजांची ही कर्मभूमी. समाजवादी विचारांची, सामाजिक चळवळींची आणि ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंची ही भूमी. याच भूमीत सन दोन हजार चार साली विकासाची दूरदृष्टी असलेला एक नेता जनमताच्या जोरावर विधानसभेत दाखल झाला आणि लोकविकासाची कामं झपाट्यानं करू लागला. जनतेच्या प्रश्नांना न्याय देऊ लागला. कामाच्या या झपाट्यामुळं हा लोकनेता तब्बल तीन वेळा विजयाचा मानकरी ठरला आणि बघता बघता संपूर्ण पारनेर नगर विकास कामांनी उजळून निघाले. आपल्या कार्यकर्तृत्वानं सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यात आनंदाची पेरणी करणारे आणि विधानसभा उपाध्यक्ष पदावर विराजमान झालेले पारनेर नगरचे भाग्यविधाते म्हणजेच माननीय श्री विजयराव भास्करराव औटी साहेब. पारनेर नगरमधील पाचवीला पुजलेला दुष्काळ हटविण्यासाठी त्यांनी गावागावात बंधारे बांधले आणि संपूर्ण मतदारसंघ पाणीदार केला. शेत शिवारात पाणी खेळू लागलं. पाण्याविना उघडी बोडकी पडलेली रानं हिरवीगार झाली. शेती पिकू लागली. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर टवटवी आली. सुपे एमआयडीसीत जॅपनीज हब उभं करून हजारो तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी गावोगावी सामाजिक सभागृह उभारले. गावागावात सभा मंडप बांधले. अनेक गावांमध्ये ग्रामपंचायत इमारती उभारून गाव कारभाराला गती दिली. ग्रामीण भागातील दगड धोंड्यांचे कच्चे रस्ते डांबरीकरण करून पक्के केले. वाड्या वस्त्यांवर भक्कम रस्त्यांचे जाळे निर्माण केले. प्रत्येक गाव रस्त्यांनी जोडले. विद्युत उपकेंद्राची संख्या वाढवून तालुका लोड शेडिंग मुक्त केला. जल जीवन योजनेच्या माध्यमातून अनेक गावात पाण्याच्या टाक्या उभारल्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. हे सारं केलंच, याशिवाय तालुक्यातील पस्तीस हजार गरजूंना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून दिला. मेस्मा कायदा रद्द करण्यासाठी विधानसभेत आवाज उठवून अंगणवाडी सेविकांना न्याय दिला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विधिमंडळात ठाम भूमिका घेतली. आदिवासी बांधवांना जातीचे दाखले आणि रेशन कार्डचे वाटप केले. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी अळकुटी येथे शाळा इमारत उभारली. दलित वस्त्यांमध्ये मूलभूत सोयी सुविधा निर्माण करून मागास समाजाला विकासाच्या प्रवाहात आणले. अनेक गावात स्मशानभूमी व स्मशान घाट बांधले. जनावरांची काळजी घेण्यासाठी पशुवैद्यकीय दवाखान्याची सोय केली.
तरुण पिढीमध्ये व्यायामाची आवड निर्माण व्हावी यासाठी व्यायामशाळा उभारली. विद्यार्थ्यांना सायकल वाटप, शाळेसाठी L E D screen, xerox machine भेट दिली. महिलांसाठी माऊली संवाद, जागर स्त्री शक्तीचा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आरोग्य शिबिर घेऊन नागरिकांचं आरोग्य जपलं. गेल्या पंधरा वर्षात विजयराव औटी यांनी कोट्यवधींचा निधी आणून पारनेर नगरला विकास कामांनी उजळून टाकलं. ते असं. आता पुन्हा एकदा रिक्षा हे चिन्ह घेऊन ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. पारनेर नगरमध्ये पाणी आणून मतदारसंघाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी. त्यासाठी पुन्हा एकदा जनमत एकवटलंय. विजय त्यांच्या नावातच आहे आणि म्हणूनच जनताच म्हणतीये, रिक्षा सुसाट पळणार आणि विजयराव औटी आमदारकीचा चौकार ठोकणार.